एक मराठा. आणि आपले जेवढं आंदोलन करते सारे जेवढे समाज आहे आपल्यावाला समजायला विनंती एकच आहे माझी, एक तर पोरं जे जमत नाही इकडून तिकडून जमले तर आपल्या तिथं सारे वराडाच्या गाड्या अडवलेले, आपल्याला शक्यतो लवकर सोडायचं आहे आंदोलन, बरोबर आहे ना बाबा? सारे वराड करू, एक तर पोराचे जमाना याच्यात या आरक्षणचा लढा चाललाय, तो बिचारा खूप लढतो तिकडं, हे नालायक जाऊन वर बसलेत, यांच्या मायला हे काय एक किती जणांचे पोटचे एक कळा ना, तीन तिरकुटचं सरकार झालंय. आता आता तुम्ही विचार करा, तो शिंदे शिंदे रिक्षा चालक कुठं मुख्यमंत्री असतो का रे बाबा? सांगा बरं, याचं उत्तर द्या. अरे फिटरला मुख्यमंत्री केलंय तिथं. हा, अरे क्लास वन डेप्युटी कलेक्टर नाही, तुमचा शेवगाचा तहसीलदार त्याच्यापेक्षा हुशार आहे. सांगडे साहेब, सांगडे साहेब सुद्धा हुशार आहे. असा माणूस तिथं नेऊन बसिला. हा अजित पवार बहात्तर हजार कोटीचा घोटाळा करून ईडी आली म्हणून हात तिकडे शिरलाय. परत काल अशोक यो अशोक चव्हाण या नालायक जावण्याच्या बापाने जायकवाडीचा धरण उभा केलं आणि आतापर्यंत काँग्रेसमध्ये आय घातली आणि काल भाजपमध्ये गेलाय. हा, हे काही लाजा वाटायला पाहिजे यांना नालायकाला. हा, आणि हा एक तर देवेंद्र फडणवीस त्याच्या आईला, एक तर देवेंद्र फडणवीस हा हा सारी दुनियाचा नालायक डॉन. यो एका मराठ्याला ऐका ना, एकशे आठ खासदार आमदार मराठ्याच्या पोटचे का बेसळीचे एकाला ना मला तिथं खासदार अठ्ठेचाळीस आहे, एका बाडगावचा वर तोंड काढीना. हा, गांडू जाऊ नये. एक आपला बच्चू कडू बिचारा तो एक लढतो. आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी साहेब हे सुद्धा लढते. दादा हो, एकच विनंती शपथ घेऊन सांगतो, अरे आपली मोनिका ताई सुद्धा याच्यावर बोला ना, आपला शेखर भाऊ तर गावातच बसला लोकांनी. अरे काय धंदा झाला यो, त्याला त्याला या वेळेस शेका ज्याची त्याची जागा दाखवून द्या. आणि काल जी के पाटलाच्या मी सभेला होतो, शपथ घेऊन सांगतो, अरे या बाई भाडव्याला बोलता याय ना मीटिंग मध्ये, त्याला म्हणलं तो काढतो इकडे अन्न खातो गुणगान तिकडे गातो. एखादी बाई कशी जातेर गाणं म्हणती, भाऊ भाऊचं गुणगान गाती, नवऱ्याचं खाती, नवऱ्याचा दावा व्हाय ना का भाऊ पण सुखरूप राहावा. तसं तसं तो काल एख्या मी त्याला म्हणलो जायकवाडीचा काही प्रकल्पच काढ, तो म्हणतो आपण हायकोर्टात जाऊ. अरे तो आपण हायकोर्टात ठेवलं का? आमची ताकद आहे का हायकोर्टात जायची? तो बाळासाहेब एकेच्या टायमाला सायकलीच्या टायमाला या चंद्रगडात पिसळून सोडला, तो टेम्पोची टेम्पो भरून पैसे वाटिलेत. आमच्याकडे आहे का काही? अरे आमच्या सायकल पंक्चर काढायला पैसे नाही पाडव्या, आमच्या मार्गाला आणि तो याच्याने होत नसलं राजकारण चुलीत गेलं नाही, हे राजकारणाने जाय घातली सारी. आरक्षणला बाबा कल्याण पाटील यांच्या झाला तीन तिरकूट, एक झाला फिटर, एक झाला भ्रष्टाचारी बहात्तर कोटीचा, आणि आता शंकरराव चव्हाण गेला त्यांच्यात, आपला अशोक चव्हाण यांनी सारा गोदावरी खोरा इकडे जाऊन खाल्ला. असे लोक गेले, आरक्षण त्यांना द्यावं त्यांनाच कळाना, शिक्षणच नाही ते तरी काय करते. अडाणी जाऊन आठवी दहावी झालेले असे आमदार असते वय असे कुठं. हा चला, एवढं बोलून मी माझं बंद करतो.